आमगाव देवरी विधानसभेतील आज निवडणुकीचा कौल आहे तो आज स्पष्ट होत आहे. त्याच माध्यमातून आज आपल्यासोबत संजय पुराम आहेत आणि हे विजयाच्या वाटेवर दिसायला मिळत आहे. त्या माध्यमातून आज विजय भाऊ आपल्या सोबत, संजय भाऊ आपल्या सोबत आहेत. काय सांगाल संजय भाऊ, विजयाचा प्रकोप नागरिक आपल्यावर करत आहेत, काय सांगाल?
महायुतीतील कार्यकर्त्यांचा विजय आहे. त्यांच्या मेहनत आणि परिश्रमामुळेच हे दिवस मला आनंदाचे दिवस पाहावे लागलेले आहेत. खरं म्हणजे महायुतीच्या शासनामध्ये सर्वसामान्य लोकांसाठी जे योजना तयार झाली, खऱ्या अर्थाने यावेळेस काँग्रेसच्या कुठल्याही खोट्या प्रचाराला जनता बळी पडली नाही. त्यांच्या नेरेटिव्हला कुठलाही प्रकारचा प्रतिसाद मिळाला नाही, कारण त्यांनी खोटे बोलून मत घेतले होते. संविधान बदलने वाला है, आदिवासी का आरक्षण बदलने वाला है, अशा प्रकारचे खोटा पसरवून त्यांनी मतदान घेतलं होतं. जनतेला समजलं त्यांच्याकडे विकासाचा कुठलाही एजेंडा नाही काँग्रेसकडे आणि त्याच्यामुळे यावेळेस जनतेने ठरवलं, न जात पे ना पात पे, मतदान करो विकास पे, अशा प्रकारचं काम झालेलं आहे. त्याच्यामुळे प्रचंड हा जो विजय आहे हा सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा हा विजय आहे.
काय सांगाल, लाडक्या बहिणी यांनी सुद्धा आपल्या आशीर्वाद वर्षाव केला असं वाटते आपल्याला?
लाडक्या बहिणींचा प्रचंड आशीर्वाद हा मलाच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राला लाभलेला आहे आणि त्याच्यामुळे त्यांचा आशीर्वाद आम्हाला 100% विधान भवनामध्ये पोहोचवणार आहे.
हे आज आपल्या सोबत आहेत सविताताई पुराम आणि संजय भाऊ पुराम यांचा विजय होत आहे. त्या माध्यमातून कार्यकर्ते सुद्धा जल्लोष साजरा करत आहे, भारी मात्रावर बॅनरबाजी करत आहेत, फटाक्याचा वर्षाव होत आहेत. त्याच माध्यमातून आज आपल्यासोबत ताई आहेत. काय सांगाल ताई, या विजयाचं मागचं काय कारण आहे?
हा विजय संपूर्ण आमगाव विधानसभा महायुतीचा आहे. संपूर्ण कार्यकर्त्याचे मनापासून मी अभिनंदन करते, आभार मानते. त्यांनी जो संजय पुराम आणि सविता पुराम यांच्यावर विश्वास दाखवला त्याबद्दल मी संपूर्ण महायुतीच्या संपूर्ण कार्यकर्ता, वरिष्ठ नेता यांचे मनापासून आभार मानते. तुम्ही जो आमच्यावर विश्वास दाखवला त्या विश्वासाला मी पूर्ण 5 वर्षे तडा जाऊ देणार नाही. जे जे शक्य होईल त्यांच्या सुखात दुःखात सहभागी होण्याचा पूर्ण प्रयत्न करू आणि अशाच पद्धतीने आम्ही सुद्धा त्यांना सहकार्य करू. धन्यवाद.
रोडा बसस्टॉपवरती काही महिला आणि महिला मंडळी आहेत, ते जयघोष नारा देतात. काय सांगाल, महिलांना काय आवाहन कराल?
मी ज्या पद्धतीने संजयजी पुराम यांच्या लाडक्या बहिणीने त्यांना सहकार्य केलं, तसंच मी त्यांची वहिनी म्हणून, त्यांची भाभी म्हणून, त्यांची भावजई म्हणून संपूर्ण त्यांच्या सुखदुःखात सहभागी होईल. त्यांचं संपूर्ण सुखदुःख कसं पद्धतीने मला त्यात सहभागी होता येईल यासाठी मी पूर्ण प्रयत्न करणार. असं संपूर्ण लाडक्या बहिणींचा विजय आहे हा, संजय पुरामचा नसून संपूर्ण विधानसभेचा महायुतीचा विजय आहे.
तर निश्चित बघू शकता कशा प्रकारे आमगाव देवरी विधानसभेत
म्हणजे आनंदाचा दिवस आहे की आज आमचे महायुतीचे उमेदवार सन्मान्य संजय भाऊ पुराम या तिसऱ्यांदा यांना तिकीट मिळाले आणि तिसऱ्यांदा यांचा विजय होत आहे. आणि आम्हाला म्हणजे सांगण्यासारखं असं वाटत नाही की खूपच असं एवढं गदगद झालं की आम्हाला बोलता सुद्धा शब्द मध्ये सांगता नाही येत आहे की हा आमचा विजय झालेला आहे आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुतीचा विजय झालेला आहे. आज महायुतीचं सरकार बसत आहे, हेच आमच्या लाडक्या बहिणींना एक भेट आहे.
काय सांगाल ताई, विजयाचा जल्लोष आज नागरिक करत आहे, काय सांगाल?
संजय भाऊ पुराम यांच्या लाडक्या बहिणी आहेत, त्यांचा योग्य प्रतिसाद असा त्यांना मिळालेला आहे. दोघंही पती पत्नी ग्राउंड लेवलवर काम करतात आणि त्याचाच हा परिणाम म्हणून हा त्यांचा विजय जो झाला तो भारी मताने झालेला आहे. त्याच्याच बरोबर महायुतीचा सुद्धा विजय होताना दिसत आहे आणि हे सर्व त्यांनी जे काम केलं त्यांच्या कामाची पुण्य आहे.
तर निश्चितच कशा प्रकारे विजयाचा जल्लोष हा आमगाव देवरी विधानसभेमध्ये झालेला आहे. त्याच माध्यमातून संजयजी पुराम यांच्या विजयास्त संपूर्ण कार्यकर्ते आणि महिला बहिणी सुद्धा रस्त्यावर उतरून त्यांचा स्वागत करत आहेत. Saroj Kawale, NewsPrabhat media, Gondia.